भीमाशंकर कारखान्याच्या कारभारावरून आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. कारखान्याच्या स्क्रॅप विक्रीमध्ये मोठा घोटाळा झाल्याचं समोर आलेला आहे, तसा आरोप करण्यात येतोय. लोखंडाच्या भावात अॅल्युमिनियम विक्री करण्यात येत असल्याचं देवदत्त निकम यांनी म्हटलेलं आहे. भीमाशंकर कारखान्याचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम यांनी गंभीर आरोप केलेला आहे.
चा जो कारखाना आहे त्यांच्या एम डींनी आम्ही ऊस घेण्यासाठी तयार आहोत, परंतु आम्ही त्यांना निक्षून सांगितलं की तुम्हाला जर ऊस घ्यायचा असेल तर भीमाशंकर कारखाना जो दर शेतकऱ्यांना देणार आहे त्याच दराचे पैसे तुम्हाला भीमाशंकर कारखान्याला द्यावे लागतील. या दराचे पैसे भीमाशंकर कारखाना डायरेक्ट शेतकऱ्यांना पेमेंट करणार होता किंवा करणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये अशी पद्धत नाही आहे, खोटा आरोप केला गेलेला आहे. आजपर्यंत जी पद्धत आहे स्क्रॅप विक्रीची, देवदत्त निकम भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन होते त्यावेळेस सुद्धा ज्या पद्धतीने स्क्रॅपची विक्री होते त्याच्यात जे ॲल्युमिनियम असतं ते काही पाईपांना क्लायडिंग केलेलं ॲल्युमिनियम असतं, ते वेगळं केलं जात नाही. ते ॲल्युमिनियम क्लायडिंग केलेल्या पाईपासहित ठेवलं जातं. आणि आजपर्यंत जे जे काही टेंडर झालेलं आहे असं मला कुठलंही दाखवून द्यावं देवदत्त निकमच्या काळामध्ये सुद्धा की क्लायडिंगला लावलेलं जे पाईपाला जे क्लायडिंग केलेलं ॲल्युमिनियम आहे ते वेगळं करून स्क्रॅपमध्ये त्याची विक्री झालेली नाही.
भीमाशंकर मार्फत पराग कारखान्याला पन्नास हजार मेट्रिक टन ऊस देण्याचा तो ठराव झाला आणि तो ठराव मागच्या मीटिंगचा कायम करण्याकरता बोर्ड मीटिंगमध्ये ज्यावेळी आठ तारखेचा विषय आला त्यावेळी मी त्याला कडाडून विरोध केलेला आहे. का भीमाशंकर कारखान्याच्या नोंदीतलं एक टिपरू देखील इकडं तिकडं जाता कामा नये. तुमचा खाजगी कारखाना आहे, सहकारी संस्थेचा तुमच्या कारखान्याकरता वापर करायचा नाही, याला आम्ही स्पष्टपणे विरोध केलेला आहे. आणि हे एक कांड देखील इकडचं तिकडं जाता कामा नये, कारण या अगोदर देखील नोंदीतील ऊस कवठे घाटामध्ये मोठ्या प्रमाणात जांबूत घाटातली त्यांनी परागला दिलेली होती, त्याला देखील मी विरोध केला होता. स्क्रॅपचा लिलाव झाला, त्याच्यामध्ये लोखंडाला आपल्याला दर त्रेचाळीस रुपये मिळालेला होता, परंतु लोखंडाच्या नावाखाली ॲल्युमिनियम ज्याला दोनशे रुपये प्रति किलो भाव आहे तर ती गाडी देखील याच्यामध्ये मिक्सिंग स्क्रॅप त्याच्यामध्ये करण्यात आलं आणि कारखान्याची मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान याच्यामध्ये होते.